येतोय. एक गाढव पडलेलं होतं वाळवंटात. आता वाळूचा रंग आणि त्याचा रंग ते वळकू नाही ना आलं. एकनाथ महाराज म्हटले आवाज येतोय रे. त्या आवाजाच्या दिशेनं आले चार पाच जण. म्हणले हो कुठे चाललाय तुम्ही? थांबा थांबा, अहो इकडं मन माहित आहे मला, तिकडं मंदिर आहे, मी इकडंच चाललोय. ते गाढव पडलेलं बघा संताचं अंतकरण. काशीवरून आणलेलं पाणी रामेश्वरला, ते गाढवाचं मुंडकं मांडीवर घेतलं, ते कावडीतलं पाणी घेतलं, त्या गाढवाचं असं तोंड धरलं, वतणार तेवढ्या चार पाच अ अहो कुठून आणलंय ते पाणी? रामेश्वराला व्हायचं आणि गाढवाच्या तोंडात. एकनाथ महाराज हसले, अरे तुम्हाला गाढव दिसत असेल पण मला या गाढवात सुद्धा रामेश्वर भगवान दिसतो.